मनपा मुलांची उर्दू केंद्र शाळा कॅम्प लष्करतर्फे आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तैमूर मुलानी म्हणाले, मुलांनी अभ्यासाबरोबरच इतर विषयांचे ज्ञान घेणे गरजेचे आहे. शैक्षणिक साहित्याचा वापर आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी करावा, असे प्रतिपादन तैमूर मुलानी यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषणात माजी महापौर यू एन बेरिया म्हणाले, शैक्षणिक साहित्याबरोबरच इतर शैक्षणिक साहित्य देखील शासनाने मुलांना द्यावे. कार्यक्रमास पाहुणे म्हणून हारून बंदुकवाले, फैयाज शेख, शफी कप्तान, अल्लाबख्श शेख उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका मेहजबीन मुल्ला यांनी केले, तर सूत्रसंचालन फरीन चौधरी यांनी केले. मुल्ला व जहागीरदार परिवारातर्फे पन्नास हजार रुपयांचे शैक्षणिक साहित्य सदर प्रसंगी बालवाडी ते इयत्ता सातवीच्या मुलींना वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका शेख रेहाना, पटेल झीनत, चौधरी फरहीन, रिजवाना दौलताबाद, रेश्मा पठाण, रिजवाना बेरिया, सुनीता यादव, नईम मुच्छाले यांनी परिश्रम घेतले. आभार शेख आरिफा यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.